करणी केली म्हणून सगरोळी येथील वृद्धास मारहाण. बिलोली तालुक्यातील सगरोळी येथील 75 वर्षीय करणी करतो म्हणून 3-4 जणांनी जबर मारहाण केली. पीडिताने दिलेल्या तक्रारीवरून 324, 323, 504, 506 व 34 कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. परंतु करणी केली म्हणून मारहाण केल्याबाबत जादूटोणा विरोधी कायद्यान्वये लावले नव्हते. अनिशच्या प्रयत्नामुळे ते कलम लावण्यात आले आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य कार्यकारिणी सदस्य इंजिनियर सम्राट हाटकर, जिल्हा प्रधान सचिव कमलाकर जमदाडे यांनी पुढाकार घेऊन त्या वृद्धास न्याय देण्याचे मोठ्या प्रमाणात काम केलेले आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा हा कायदा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात लागू आहे, परंतु या कायद्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही. या अनिशच्या प्रयत्नामुळे त्यांनी केलेल्या कार्याबद्दल या बिलोली तालुक्यामध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. महाराष्ट्रात अंधश्रद्धा निर्मूलनच्या अशा घटना जर घडत असतील तर त्यांनी अनिशच्या कार्यकर्त्यांची संपर्क साधावा असे आव्हानही सम्राट हाटकर यांनी केलेले आहे. महाराष्ट्रामध्ये असे अनेक प्रकार होत असताना आपण शांत राहू नये असेही त्यांनी आवाहन करून.